मंडळी, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचं नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. पण प्रश्न असा आहे की दि. बा. पाटील कोण होते आणि त्यांच्याबद्दल नवी मुंबईकरांमध्ये एवढा भावनिक ओढा का आहे? तर 1970च्या दशकात मुंबईवरील लोकसंख्येचा भार कमी करण्यासाठी नवी मुंबई शहर उभं करण्याचा निर्णय झाला. सिडकोनं 95 गावांमधील हजारो एकर जमीन संपादनाला सुरुवात केली. या जमिनी प्रामुख्यानं आगरी समाजाच्या होत्या. शेती, मिठागरे यावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. त्यावेळी शेतकऱ्यांच्या पायाखालची जमीन जाण्याचा धोका निर्माण झाला होता. याचवेळी दि. बा. पाटील पुढे आले. त्यांनी शेतकऱ्यांसाठी लढा दिला आणि सरकारला 12.5% विकसित भूखंड योजना लागू करायला भाग पाडलं. म्हणजे ज्या शेतकऱ्याची जमीन सरकारनं घेतली त्याला पैसे तर मिळतीलच, पण त्याच भागात विकसित भूखंडही परत मिळेल. तेव्हापासून दि. बा. पाटील शेतकऱ्यांच्या हृदयात तारणहार म्हणून कायमचे कोरले गेले. फक्त प्रकल्पग्रस्तांसाठीच नव्हे तर संयुक्त महाराष्ट्र आंदोलन, ओबीसी समाजासाठी मंडल आयोगाचं समर्थन, आदिवासी आणि शेतकरी प्रश्न मांडणं अशा असंख्य चळवळींमध्ये दि. बा. पाटील अग्रस्थानी राहिले. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची भाषणं इतकी प्रभावी होती की मुख्यमंत्री सुद्धा ऐकण्यासाठी थांबायचे. 24 जून 2013 रोजी त्यांचं निधन झालं. पण नवी मुंबईकरांसाठी आजही विमानतळाचं नाव दि. बा. पाटील यांचं असावं हा भावनिक मुद्दा आहे, कारण त्यांच्या लढ्यामुळेच भूमिपुत्र आपल्या जमिनीवर टिकून राहू शकले. म्हणूनच आमच्या मनानं घेतलाय ठाव, विमानतळाला दि. बा. पाटलांचंच नाव हे घोषवाक्य आज वास्तवात उतरतंय.